नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 9 एप्रिल 2024 वार मंगळवार. तर या दिवसापासून सुरू होत आहे चैत्र नवरात्र. तर या नवरात्रीतच आपल्या कुलदेवीची उपासना केली जाते. तर चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा नावाने मंगल कलश आपल्याला स्थापन करायचा आहे. तर हा मंगल कलश आपण कसा स्थापन करायचा, त्याचे नियम काय, अटी काय, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, याच दिवशी गुढीपाडवाही आहे आणि त्याचसोबत याच दिवसापासून मराठी नवीन वर्षालाही सुरुवात होत आहे आणि चैत्र नवरात्रही याच दिवसापासून सुरू होत आहे. तर या चैत्र नवरात्रामध्ये पहिल्या माळीपासून ते नवव्या माळीपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुमच्या घरामध्ये कुलदेवीच्या नावाने एक मंगल कलश आपल्याला स्थापन करायचा आहे. तर या घटस्थापनाही करू शकता. ज्या प्रकारे आपण शारदीय नवरात्रीमध्ये घटस्थापना करतो तर त्या प्रकारेही तुम्ही घटस्थापना करू शकता किंवा तुमच्या देवघरातही तुम्ही हा मंगल कलश स्थापन करू शकता. तर पहिल्या दिवशी म्हणजेच त्या दिवशी मंगळवार येतो, तर त्या दिवशी तुम्ही हा मंगल कलश स्थापन करू शकता किंवा अष्टमीला, नवमीला, तर या 9 दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही या मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर नवरात्रीतच का करावं, तर बघा, नवरात्रीत आपली जी कुलदेवी असते तर ती सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये येत असते आणि त्यामुळेच या दिवशी मंगल कलशाची स्थापना केली तर कुलदेवीला आसन दिलं तर तुमचं स्वतःचं किंवा भाड्याचं घर असो तर घरामध्ये वास्तुदोष असू द्या किंवा घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता असू द्या, मुलांना किंवा पतीला नोकरीमध्ये यश मिळत नाही, तुमचं कोणतंही काम अडथळ्याशिवाय पूर्ण होत नाही, घरात आजारपण आहे, संतान प्राप्ती होत नाही किंवा कुलदेवीचा आशीर्वाद मिळत नाही, तर अशा अनेक समस्या असतील तर त्यापासून सुटका होण्यासाठी हा जो मंगल कलश आहे तो आपल्याला खूप मदत करतो. तसेच बऱ्याच जणांना वाटते की नकारात्मक प्रभाव घरातील व्यक्तींवर पडत आहे, तर यासाठीही तुम्ही या मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर खूप प्रभावी असा हा मंगल कलश आहे. नक्कीच सर्वांनी या चैत्र नवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही या मंगल कलशाची तुमच्या देवघरामध्ये स्थापना अवश्य करावी. तर बघा, प्रत्येक वाईट शक्तीपासून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी हा मंगल कलश प्रभावी मानला जातो. तर बऱ्याच वेळा मंगल कलशाची स्थापना केली की नारळाला तडा जातो, तर बऱ्याच वेळा तडा जातो तर काही नकारात्मकता येणार असेल किंवा संकट येणार असेल आपल्या कुटुंबावर तर त्यावेळेस कुलदेवी ही आपल्या हा संकट ती स्वतःवर घेते आणि तिने आपलं रक्षण केलेलं असतं. तर यासाठी कुलदेवीचा मंगल कलश हा घरामध्ये आपल्याला असायलाच हवा. तर जेव्हा नारळाला तडा जातो त्यावेळी तो नारळ विसर्जित करायचा आणि येणारा जो मंगळवार किंवा पौर्णिमा किंवा शुक्रवार असेल तर जो दिवस जवळ असेल तर त्या दिवशी परत लगेच मंगल कलशाची स्थापना करावी. म्हणजेच नारळ दुसरा घेऊन या, विकत दुसरा नारळ घेऊन या आणि तो परत त्या कलशावर ठेवायचा आहे. त्यासोबतच नारळाला कोंब फुटतो तर तेव्हाही जमिनीमध्ये तो नारळ लावून द्या आणि दुसऱ्या नारळ घेऊन मंगल कलशावर स्थापन करा. तर मंदिर किंवा घराच्या बाजूनेही तुम्ही हा कोंब फुटलेला नारळ लावू शकता. तर असं म्हटलं जातं की हे झाड जसं जसं मोठं होतं तशी तशी तुमची प्रगती होत जाते. तर मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी एक पाणीदार नारळ हवं. तर हे नारळ विकत आणायचं आहे. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या किंवा पितळाचा तांब्या असला तरीही चालेल. तर तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यावर समोरच्या बाजूने स्वस्तिक काढायचा आहे आणि बाजूने 5 बोटांच्या उभ्या रेषा ओढून घ्यायच्या आहे आणि तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. तर हळदी कुंकू, 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, एक लाल फूल त्या तांब्यामध्ये टाकायचं आहे आणि एक छोटी प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये थोडेसे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती हा आपल्याला कलश ठेवायचा आहे. त्यानंतर या कलशावर नागवेलीची की 5 पानं ठेवा, ते नसतील तर आंब्याची पानं ठेवली तरीही चालतील. आणि त्यानंतर नारळ आपल्याला शेंडीवरती करून त्यावरती ठेवायचा आहे. त्यासोबतच ही पूजा करताना म्हणजे हे सर्व करत असताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं स्मरणही करायचं आहे आणि जी तुमची इच्छा आहे तर ती इच्छाही बोलायची आहे. व कुलदेवीचा जर मंत्र माहिती नसेल तर नवार्णव मंत्र म्हटला तरीही चालेल. तर मंगल कलशाची स्थापना होईपर्यंत आपल्याला हा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर त्या कलशातील पाणी कधी बदलायचे तर बघा, दर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी तुम्ही हे पाणी बदलू शकता किंवा ते पानं सुकलेली पानं असतील, सुकली असतील पानं तर ती बदलू शकता. तसेच कलशातील पाणी हे रोज बदलू शकता किंवा एक दिवस आड करून किंवा मंगळवार ते मंगळवार किंवा शुक्रवार ते शुक्रवार असंही तुम्ही बदलू शकता. तर हे पाणी बदलताना त्यातील 1 रुपया आणि जी सुपारी टाकली आहे तर ती काढून घ्यायची आहे आणि पाणी नवीन भरून घ्या. आणि तेच 1 रुपया जो पहिला टाकलेला होता तोच 1 रुपयाचं नाणं आणि ती सुपारी त्यामध्ये टाकायची. परत हळद कुंकू आणि एक फूल टाकायचं आहे, अक्षता टाकायची आहे आणि नारळ त्यावर ठेवून द्यायचा आहे. तर हा मंगल कलश देवघरात कुठेही तुम्ही ठेवला तरीही चालेल, म्हणजे देवघरामध्ये जर जागा नसेल तर देवघराच्या बाजूने ठेवला तरीही चालेल. तर हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांच्या कुलदेवीच्या मूर्ती किंवा फोटोच्या डाव्या बाजूने ठेवायचा आहे किंवा उजव्या हाताला ठेवला तरीही चालेल किंवा देवघरात जागा नसेल तर खाली देवघराच्या ठेवू शकता. तर हा तांब्या रोज धुवायची गरज नाही. तसेच जो कलशाखालील तांदूळ आहे तर ते प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी ते पक्ष्यांना टाकायचे आहे आणि त्यामध्ये दुसरे तांदूळ ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे या चैत्र नवरात्रीच्या निमित्ताने तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीच्या नावाने हा मंगल कलश तुम्ही स्थापन करू शकता. यामुळे तुमच्या बऱ्याचशा अडचणी या कमी होतील. तर अवश्य या चैत्र नवरात्रीच्या निमित्ताने तुमच्या घरामध्ये या मंगल कलशाची स्थापना करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.